नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की लग्न जमत नसेल तर हा प्रभावी उपाय की जो कोणीही करू शकतो. तुमच्याही घरात कोणी लग्नाचं असेल आणि लग्न जमताना अडथळे येत असतील, कधी कधी काय होतं की स्थळच येत नाहीत किंवा लग्न जुळतंय असं वाटतं आणि पुढे बोलणीच होत नाहीत, अशा बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम आहे. खूप जणांच्या अशा कमेंट होत्या की यावरती व्हिडिओ बनवा, एखादा असा उपाय सांगा की ज्याने लग्न ठरायला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. कधीतरी कुंडलीमध्ये दोष असतात, बरेच जण आपण फिरलेलो असतो, पत्रिका दाखवलेल्या असतात, स्वामींना विचारलेलं असतं, सगळं काही केलेलं असतं, तरीही लग्न जमत नाहीत. कधी ग्रहांचा दोष असतो, कधी मंगळ असतो, तर कधी कधी अगदी ठरलेलं आहे असं वाटतं आणि अचानक काहीतरी होतं आणि ती बोलणी पुढं जात नाहीत, ते सगळं तिथंच थांबतं. तर कधी कधी आपल्याला पाहिजेत असं स्थळच येत नाही किंवा एखादी मुलगी आपल्याला पसंत असते पण समोरून नकार येतो किंवा आणखी बऱ्याच अशा अशा बाबी आहेत की ज्याच्यामुळं लग्न ठराय ठरायला अडथळे निर्माण होतात. तर अशा वेळी करायचा एक प्रभावी उपाय तुम्हाला सांगते की याच्यामुळे चाळीस दिवसात लग्न हे एक हजार एक टक्के जुळणार. एवढा हा प्रभावी उपाय आहे. फक्त विश्वास ठेवून आणि मनापासून हे करा. फक्त कोणीतरी सांगतंय म्हणून करायचं नाही, तर आपल्याला हे विश्वास ठेवून करायचंय. जेव्हा आपण अंतःकरणापासून युनिव्हर्सकडे काहीतरी मागत असतो तेव्हा ती गोष्ट शंभर टक्के घडत असते. त्यामुळे इथं विश्वास अतिशय महत्त्वाचा आहे. तर हा जो उपाय आहे तो शनिवारी करायचा उपाय आहे. तर येत्या शनिवारी किंवा कोणत्याही शनिवारी तुम्ही हा उपाय करू शकता. जो स्वतः मुलगा लग्नाचा आहे त्यांनी केलं तर उत्तम, जी मुलगी लग्नाची असेल तिनं केलं तरीही चालेल. जर मुलाला किंवा मुलीला शक्य नसेल तर त्यांच्या आईने हा उपाय केला तरीही चालू शकतो. आता मुलींच्या एवढ्या डिमांड वाढल्यात किंवा मुलंही जर शिकलेली असतील, नोकरीवाली असतील तर त्यांना त्यांच्या लेवलची मुलगी हवी असते. त्यामुळे लग्नात खूपच अडचणी येत आहेत. या सगळ्या कारणांमुळं आपण त्रस्त झालेलो असतो. पंडित, ब्राह्मण सगळ्यांना कुंडल्या, पत्रिका सगळं काही दाखवून थकलेलो आहे आपण आणि आता असं वाटतंय की सगळं करून झाले, आता काहीही होणं शक्य नाही, कंटाळा आला या सगळ्याचा. असं जर तुम्हाला वाटत असेल तर एकदा हा उपाय करायला काहीच हरकत नाही. तर येत्या शनिवारी तुम्ही हा उपाय करू शकता. त्याच्यासाठी काय करायचं आहे तर शनिवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला आपली अंघोळ, दिनचर्या, जी काही कामं आहेत तर ती पूर्ण करायची आहेत. त्याच्यानंतर आपल्या घरातील देवपूजा करून घ्यायची, दिवाबत्ती लावायची आणि देवासमोर बसायचं. तर त्याच्यासाठी आपल्याला काय लागणार आहे तर भीमसेनी कापूर.
जो तुम्हाला कुठंही उपलब्ध होईल. जी पूजा साहित्याची दुकानं असतात तिथं भीमसेनी कापूर हा सहज उपलब्ध होतो. जर तुम्हाला नाही मिळाला तर आपण नेहमी जो कापूर देवपूजेसाठी वापरतो तो वापरला तरीही चालू शकतं. पण भीमसेनी कापरामध्ये निगेटिव्हिटी घालवण्याची ताकद असते, त्यामुळे शक्यतो भीमसेनी कापूर बघा, नाही मिळाला तर साधा कापूर असेल तरीही चालू शकतं. आणि एक आपल्याला काळ्या रंगाचा कापड लागणार आहे, एक छोटासा चौकोनी तुकडा हा काळ्या रंगाचा आपल्याला लागणार आहे. या दोन गोष्टी आपल्याला शनिवारी सकाळी लागणार आहेत. शनिवारी देवासमोर बसल्यानंतर तुम्ही देवाला नमस्कार करायचा. तुमच्या लग्नामध्ये ज्या काही अडचणी येत आहेत, मुलाच्या, मुलीच्या किंवा त्यांच्या स्वतःच्या लग्नामध्ये जे अडथळे येत आहेत, ज्या अडचणी येत आहेत, तर त्या देवाला सांगायच्या, अगदी अंतःकरणापासून सांगायच्या. आणि तुम्हाला जशा पद्धतीचा आपला पार्टनर हवा आहे, आपला सोबती हवा आहे, तेही देवाला सांगायचं. आणि हे कशामुळं थटतंय, कशामुळं अडतंय, या सगळ्या गोष्टी तुम्ही बाजूला सारा आणि आमच्या विवाहात कोणतेही अडचणी अडथळा येऊ देऊ नका असं सांगायचं. आणि देवासमोरच तो चौकोनी कापडाचा तुकडा समोर ठेवायचा, त्याच्यामध्ये तो भीमसेनी कापूर ठेवायचा आणि त्याची गाठ बांधायची. ती गाठ बांधून झाल्यानंतर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूला, बाहेरच्या बाजूला नाही, बरोबर मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूला एखादा खिळा लावा किंवा काहीही अडकवण्यासारखी गोष्ट असेल तर ती तुम्ही लावू शकता आणि त्याला ती कापूर बांधलेली पोटली बांधून ठेवायची, लटकवून ठेवायची. त्याच्यानंतर शनिवारची संध्याकाळच्या वेळेला म्हणजे दिवे लागण्याच्या वेळेला सहा ते साडेसात या दरम्यान संध्याकाळची पूजा झाल्यानंतर आपल्याला शंभू महादेवांची पूजा करायची. प्रत्येकाच्याच देवघरात महादेवाची पिंड असते, मूर्ती असते, काहीतरी असतंच. तर शंभू महादेवांच्या पिंडीसमोर आपल्याला हातामध्ये अकरा साबूत लवंगा घ्यायच्या आहेत की ज्याला फूल आहे, फूल तुटलेली लवंग चालणार नाही, अशा अकरा लवंगा घ्यायच्या आहेत. त्याचा स्पर्श शंभू महादेवांच्या पिंडीला, मूर्तीला तुम्ही करू शकता. स्पर्श करायचा आणि तो हात बाजूला घ्यायचा, उजव्या हाताची मूठ बंद करायची आणि शंभू महादेवांना सांगायचं की शंकर पार्वतीसारखी आमची जोडी होऊ दे आणि माझ्या आयुष्यात लवकरच कोणीतरी जोडीदार येऊ दे. ज्या काही माझ्या विवाहामध्ये अडचणी येत आहेत त्या दूर दूर करा. हे सगळं सांगताना तुमचं नाव, तुमचं गोत्र सांगायला विसरायचं नाही. गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणायचं आणि तुमचं नाव सांगायचं. शंभू महादेवांचा आशीर्वाद घ्यायचा. आपण जसं घरात एकमेकांना बोलतो किंवा मित्रमैत्रिणींशी बोलतो अशा स्वरूपात ज्या काही अडचणी आहेत त्या स्पष्ट आणि पूर्ण श्रद्धेनं आणि विश्वासानं शंभू महादेवांना सांगायच्या आहेत. बघा, ज्यावेळी आपण एखादी गोष्ट अंतःकरणापासून करत असतो तेव्हा ती देवापर्यंत नक्की.
नक्कीच पोहोचत असते. आणि ज्यावेळी एखाद्या गोष्टीला आपण कंटाळलेलो असतो, असह्य झालेली असते एखादी गोष्ट, त्यावेळी आपण देवापुढं बसून बघा, तुम्ही ज्यावेळी देवाला सांगता त्यावेळी आपल्या डोळ्यातून पाणी येतं, आपल्याला त्रास होतो. ज्यावेळी ह्या गोष्टी होतात ना तर त्यावेळेला आपलं मन हे देवाशी जोडलं गेलेलं असतं आणि आपल्या भावना ह्या देवापर्यंत पोहोचलेल्या असतात. त्यामुळे तुम्ही इतपत एकरूप व्हायचं आहे की तुमचं मन आणि देवाचं मन हे एकमेकांशी जोडलं गेलं पाहिजे आणि तुम्ही तुमच्या सगळ्या गोष्टी देवाला सांगायच्या. त्याच्यानंतर जी आपली दिवाळीमध्ये लावतो ती मातीची पंती असेल तर ती पंती घ्यायची, त्या पंतीमध्ये त्या अकरा लवंगा ठेवायच्या आणि संध्याकाळच्या वेळेलाच हा दिवा आपल्याला पिंपळ वृक्षाच्या खाली लावायचा आहे. तुमच्या घराच्या आसपास कुठंही पिंपळाचं झाड असेल तर त्या झाडाखाली हा दिवा प्रज्वलित करायचा, पिंपळाच्या झाडाला लांबूनच नमस्कार करायचा आणि तुम्ही घरी निघून यायचे. जर तुमच्या घरात कुठंही आसपास पिंपळाचं झाड नसेल तर हा दिवा तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला कुठंही तुम्ही लावून ठेवू शकता. ही सेवा तुम्हाला पाच शनिवार करायची आहे. पाच शनिवारच्या आत तुम्हाला शंभर टक्के काय एक हजार एक टक्के अनुभव येईलच. काहीतरी असं घडेल की तुमच्या पाठीमागची पीडा दूर होऊन लग्न लग्न ठरण्यासाठी जे काही अडथळे अडचणी येत आहेत त्यातून तुमची सुटका होईल आणि शंभर टक्के तुमचं लग्न जुळेल. फक्त हा उपाय पूर्ण श्रद्धेनं आणि मनापासून विश्वास ठेवून करा, कधीच कुठल्याच कार्यात तुम्हाला अडथळा येणार नाही. पाच शनिवार झाल्यानंतर आपल्याला पाचव्या शनिवारी जी आपण पोटली दरवाजाच्या आतल्या बाजूला बांधून ठेवलेली होती तर ती सोडायची आहे आणि त्याच्यातला कापूर हे आपल्याला दरवाजाच्या बाहेर जाळायचा आणि ते कापड आहे तर ते कुठल्याही झाडाच्या खाली तुम्ही ठेवू शकता किंवा पा निर्माल्यामध्ये पाण्यामध्ये विसर्जन करू शकता. अशा पद्धतीनं साधी आणि सोपी सेवा आहे. फक्त पाच शनिवार करा, तुमच्या लग्नातील कुठलीही अडचण असेल, अडथळे असतील तर ते शंभर टक्के दूर होतील. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.